नमस्कार. आज आपण relationship मधल्या सगळ्यात महत्त्वाच्या पण सगळ्यात दुर्लक्षित गोष्टीबद्दल बोलणार आहोत, Communication. बहुतेक लोकांना वाटतं Communication म्हणजे बोलणं, पण खरं सांगायचं तर relationshipमध्ये प्रॉब्लेम जास्त वेळा सायलेन्समुळे नाही तर रॉंग कम्युनिकेशनमुळे होतात. Communication म्हणजे फक्त शब्द नाहीत. Communication म्हणजे कसं, कधी आणि कोणत्या इंटेन्शननी बोललं जातं हे. तुम्ही किती बोलता यापेक्षा समोरच्याला सेफ वाटतं का हे जास्त महत्त्वाचं असतं. खूप नात्यांमध्ये असं होतं, आपल्याला Hurt वाटतं पण आपण लगेच बोलत नाही. आपण इग्नोर करत जातो, ॲडजस्ट करतो, स्वतःला समजवतो आणि मग एक दिवस छोट्या गोष्टीवर मोठा explosion होतं. तेव्हा समोरच्याला वाटतं, हे एवढं मोठं इश्यू नव्हतंच कधी, पण हे एवढं मोठं कधी झालं? इथे Communication फेल झालेलं नसतं, कारण फीलिंग्स व्यक्त झाल्या नाहीत आणि त्या साठत गेल्या आणि एक दिवस त्याचं explosion झालं. Communication ब्रेकडाऊनचं सगळ्यात कॉमन कारण आहे React करणं. React करणं म्हणजे ऑटोपायलट मोडवर जाणं. काहीतरी ट्रिगर झालं, इमोशन्स वाढले, शब्द बाहेर पडले. त्या क्षणी इंटेन्शन असतं Hurt एक्सप्रेस करण्याचं, पण इम्पॅक्ट होतो डॅमेज. सो Respond करणं खूप वेगळं आहे, React करणं खूप वेगळं आहे. Respond करणं म्हणजे कॉन्शियस चॉईस. इमोशन्स येतात, आपण पॉज घेतो, शब्द निवडले जातात आणि मग बोललं जातं. हा पॉज relationshipसाठी खूप पॉवरफुल असतो. पॉज म्हणजे अवॉइडन्स नाही, पॉज म्हणजे रेग्युलेशन. मला आत्ता खूप वाटतंय, पण मी असं बोलणार नाही की नंतर रिग्रेट वाटेल. कम्युनिकेशनमध्ये अजून एक मोठी चूक होते, ती म्हणजे Expectations without expressions. आपण एक्सपेक्ट करतो की समोरच्याने आपोआप समजून घ्यावं, तो मला ओळखतो, तिला कळायला हवं या अपेक्षा. पण रियालिटी अशी आहे, कोणीही माइंड रीड करू शकत नाही. सो क्लिअर बोलणं म्हणजे वीक असणं नाही, क्लिअर बोलणं म्हणजे मच्युअर असणं. खूप लोक काही नाही असं म्हणतात, पण आतून खूप काही असतं. हे शांत दिसतं, पण आत रिझेंटमेंट वाढत जाते आणि रिझेंटमेंट हा relationshipचा सायलेंट किलर असतो. सो इफेक्टिव्ह Communication म्हणजे Blame language टाळणं, फॉर एक्झाम्पल, तू नेहमी असंच करतोस, तू नेहमी अशीच करतेस, तू कधीच ऐकत नाहीस, तुझं वागणंच असं आहे. हे सेंटेन्सेस डिफेन्स आणतात. त्याऐवजी जेव्हा असं होतं तेव्हा मला असं फील होतं, माझ्यासाठी हे डिफिकल्ट होतं, हे सेंटेन्सेस कनेक्शनला बिल्ड करतात. सो relationshipमध्ये Tone खूप महत्त्वाचा असतो. कधीकधी आपण बरोबरही असतो, पण Tone चुकीचा असतो. आतमध्ये खूप प्रेम आहे, पण शब्दांमध्ये राग आहे. आणि Tone चुकीचा असेल तर मेसेज अजिबात पोहोचत नाही. Relationship लॉजिक ऐकत नाही, relationship इमोशन्स ऐकतं. सो आणखी एक इश्यू म्हणजे Silent treatment. Silent treatment म्हणजे Communication नाही, ते पनिशमेंट आहे. सायलेंटमुळे clarity येत नाही, कन्फ्युजन वाढतं. जर तुम्हाला स्पेस हवा असेल तर क्लिअरली सांगणं गरजेचं असतं. मला थोडा वेळ हवा आहे, आपण नंतर शांतपणे बोलूया. हे सायलन्स नाही, ही clarity आहे. सो आर्ग्युमेंट्स relationshipमध्ये नॉर्मल आहेत. हेल्दी relationshipमध्ये Conflict नसणं असं नाही, तर Conflict नंतर repair असणं महत्त्वाचं असतं. Conflict नंतर रिप्लेसमेंट कधीच नसावं. Repair म्हणजे काय? मी असं बोलले ते चुकीचं होतं, तुला Hurt झालं ते मला कळलं, मी बेटर हँडल करू शकले असते. हे वर्ड्स इगो कमी करत नाहीत, तर ट्रस्ट वाढवतात. सो Communication म्हणजे जिंकणं नाही, Communication म्हणजे कनेक्ट होणं. जर डिस्कशननंतर तुम्ही बरोबर असाल पण इमोशनली दूर वाटत असाल तर Communication फेल झालं आहे. सो लिसनिंग हा कम्युनिकेशनचा सगळ्यात इग्नोर्ड भाग आहे. लिसनिंग म्हणजे रिप्लाय तयार करणं नाही, समोरच्याला पूर्णपणे ऐकणं. लिसनिंग नसेल तर Communication इनकम्प्लीट राहतं. So love relationship, arranged marriage, long term relations, सगळ्या नात्यांमध्ये कम्युनिकेशनचा कोअर नेहमी सेम असतो: रिस्पेक्ट, safety आणि clarity. आज स्वतःला काही ऑनेस्ट प्रश्न विचारा. मी बोलताना समोरच्याला सेफ वाटतं का? मी React करते की Respond करते? मी शांतता टाळण्यासाठी गप्प बसते की समज वाढवण्यासाठी बोलते? हे प्रश्न तुमची कम्युनिकेशन स्टाईल बदलायला सुरुवात करतील. सो आजची छोटी कॉन्शियस प्रॅक्टिस अशी आहे, पुढच्या वेळी तुम्हाला बोलायला वाटेल तेव्हा आधी एक श्वास घ्या. स्वतःला विचारा, मला राईट ठरायचं आहे की relationship सेफ ठेवायचं आहे? हा प्रश्न Tone आणि आउटकम सगळं बदलतो.
Relationship perfect कम्युनिकेशनवर नाही, तर relationship conscious कम्युनिकेशनवर चालतं. जिथे एफर्ट्स असतात तिथे repair असतो आणि रिस्पेक्ट तर तिथेच असतो. जर हा episode ऐकताना तुम्हाला असं वाटलं की खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन मिळाली, तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण नेक्स्ट पार्ट पाहणार आहोत कम्युनिकेशनचाच. तोपर्यंत स्टे ट्यून. Thank you. आणि लक्षात ठेवा, relationshipमध्ये शब्द महत्त्वाचे असतात, पण सुरक्षित पद्धत त्याहून जास्त महत्त्वाची असते.